लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने राज्यात प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. अशातच राज्यात तीन आघाड्या युती आणि त्या आघाड्यांमध्येही एकमेकांविरोधात आरोप प्रत्यारोपांच्या फैरीही झडत आहेत. यात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आघाडीवर आहेत. राऊत हे एकाच वेळी भाजप, शिंदेंची शिवसेना आणि मित्रपक्ष असलेल्या काँग्रेसवरही टीका करण्याचे सोडत नाहीत. वंचितशी चर्चांवेळी तर त्यांनी टीका केलीच होती. अशातच आता भाजपचे नेते मंत्री गिरीश महाजन यांनी राऊतांना प्रत्युत्तर दिले आहे. संजय राऊत बोलत होते, याची लायकी काय, याचं काय, म्हणून मी म्हटलं अरे वेड्या, मी 7 वेळेस निवडून आलो आहे, तुम्ही फक्त एकदा उभे राहा, Maharashtra तला कुठलाही सेफ मतदारसंघ तुम्ही काढा, तिथे उभे राहा, निवडून येऊन दाखवा. घरातले उठले की सकाळी कोंबड्यासारखी बांग देत बसतात, असे आव्हान महाजन यांनी राऊतांना दिले. एकदा निवडणूक लढव बाबा, आमदारकी खासदारकीची निवडणूक लढून दाखव, मग आम्हाला सांग आमची लायकी काय आहे, असे खुले आव्हान महाजन यांनी दिले. महाजन हे नांदेड येथील प्रचारसभेत बोलत होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.